मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा तालुक्यातील कोटलीपासून शुभारंभ. नंदुरबार तालुक्यातील कोटली येथून आज राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर कमुदिनी गावित, डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्यासह शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानादरम्यान गावात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. वृक्षारोपण, दारूबंदी संकल्पना आदींचा समावेश आहे. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी सांगितले की शासनाच्या प्रत्येक योजना या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत गावाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितले.
योजना तुम्हापर्यंत पोचवा जोजे. पण आम्ही की आहे का जे री आहे थोडेफार तरी ई आम्ही जो ई अभियान चालू आहे ई म्हणजे संधी आहे तुमने तुमने काय जे की आम्ही बचत गटू काय काय वेगवेगळा तुमने जर केरू लावेली खाऊले वस्तू बनवल्या वेरी काय वेरी बचत गटून बी या ठिकाणी काम केला खातुरी संधी आहे. तरी तुम हो तुमने बचत गट वाले बो हा तुम्हा मीटिंग लिया तुमने काय काय नियम केरू आहे तिया एक यादी बनावा आणि तिया यादी बनावीले तुम्हा तो तुम्हा मशिनरी वेरी किंवा जो काही वेरी तर तिया में आखो आमू या ठिकाणी मदत की हूँ. आणि जे की या ठिकाणी आपो आख्या मिली जर आपो गाव आहे हारो केरू नाही की आपो ठरव्यो तर आपो गाव आहे तो एका शहरा होत आता सोयी सुविधा रेलेलो आपण या ठिकाणी आपो गाव जाऊला आहे आणि हारे हारे पोयरे मोठले आहे तर या सालेयू खातर बी जर काय लागी तर सालेयू खातर बी निश्चितच या ठिकाणी आपो आख्या मिलीने सालेयू खातर बी आपो की हूँ. तर होतो या ठिकाणी आखू.